आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
अखेर धमाणे गावच्या त्या महिला सरपंच अपात्र. धुळे तालुक्यातील धमाणे ग्रामपंचायतच्या सरपंच असलेल्या मीनाबाई विठ्ठल ठाकरे या दोन वर्षापासून लोकनियुक्त सरपंच म्हणून निवडून आल्या होत्या. मात्र गेल्या दोन वर्षांमध्ये मीनाबाई ठाकरे यांनी एकही मासिक सभा न घेतल्यामुळे गावकऱ्यांमधून रोष व्यक्त होत होता. याच पार्श्वभूमीवर माजी सरपंच असलेले रमेश मोहन बैसाने यांनी धुळे जिल्हाधिकारी यांच्याकडे संबंधित धमाणे ग्रामपंचायतची पडताळणी करून मीनाबाई ठाकरे यांना अपात्र घोषित करावे अशी मागणी केली होती. धुळे जिल्हाधिकारी यांनी या प्रकरणामध्ये विशेष लक्ष घालून संबंधित ग्रामपंचायतीच्या चौकशीचे आदेश दिले होते. या चौकशी दरम्यान मीनाबाई ठाकरे यांच्या दोन वर्षाच्या कार्यकाळामध्ये एकही मासिक सभा न झाल्याचे निष्पन्न झाल्याने सदर लोकनियुक्त असलेल्या सरपंच मीनाबाई ठाकरे यांना आज अखेर अपात्र घोषित करण्यात आले. यामुळे धमाणे गावातील गावकऱ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
मोहन बैसाने, माजी सरपंच, ग्रामपंचायत धमाणे, तालुका जिल्हा धुळे. आज येथे जिल्हाधिकारी स साहेब कार्यालयांच्या समोर आम्ही अ, धमाणे गावातील लोकनियुक्त सरपंच हे प पद अपात्र करण्यासाठी जिल्हाधिकारी साहेबांकडे निवेदन दिलेलं होतं किंवा अर्ज केलेला होता. तरी ते गेल्या पाच सहा महिन्यापासून आमचं हे मॅटर जिल्हाधिकारी साहेबांसमोर मांडण्यात आलेलं होतं. परंतु प्रथमतः मी जिल्हाधिकारी साहेबांचे आभार व्यक्त करतो की आम्हाला तीन एक दोन हजार पंचवीस रोजी आमच्या हातात सरपंच अपात्र ज झालेलं असे एक पत्र दिलेलं आणि त्यांना अपात्र करण्यात ठरवले तर आम्हाला यश आलं. तरी आम्ही सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. कलेक्टर साहेबांचे पण पुनश्च आभार व्यक्त करतो. या मॅटर मागे आम्हाला सपोर्ट म्हणजे आज भावासारखे खंबीरपणे शंकरांना उभे राहिले आणि त्यांची सर्व टीम आम्हाला पूर्णपणे सहकार्य केलं. त्याप्रमाणे आम्ही सुद्धा त्यांचे पूर्णचे आभार व्यक्त करतो. आणि जे कामकाज जे अनियमितता चालली होती ग्रामपंचायतमध्ये, ती मनमानी कारभार असा एक सरपंच व त्यांचा मुलगा सतीश विठ्ठल ठाकरे हे करत होते. परंतु आज जमान्यात एक अनियमितता व गरीब लोकांचा, गोरगरिबांचा प्रश्न सुटत नव्हता. परंतु आज जिल्हाधिकारी साहेबांनी सरपंच पद हे अपात्र केल्यामुळे नवीन सरपंच आता उपसरपंच यांच्याकडे कारभार देण्यात यावा व त्या उपसरपंचांनी योग्य गरीब माणसाला योग्य तो निर्णय द्यावा अशी आम्ही त्यांच्याकडनं ग्वाही व्यक्त करतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.